आज आपण पितृपक्षाचं संपूर्ण जेवण कसं बनवायचं ते बघणार आहोत. नमस्कार, मी ज्योती, jyotis kitchen सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सर्वात आधी वरण भाताचा कुकर लावून घेऊया. डब्यामध्ये अर्धा कप तुरीची डाळ टाकून घ्यायची, पाणी टाकायचं, स्वच्छ आपल्याला एका पाण्याने धुवून घ्यायचे आहे, पाणी काढून घ्यायचं. डाळ शिजण्यासाठी पाणी टाकायचं आहे, अर्धा बोट बुडेल इतकं पाणी टाकायचं, पाऊण टीस्पून हळद टाकायची, एक चमचा तेल टाकायचं. डाळीमध्ये तेल टाकल्यामुळे डाळ छान मऊ शिजते. त्यानंतर एका डब्यामध्ये आपण तांदूळ टाकून घेणार आहोत. एक वाटी मी इथे तांदूळ घेतला, त्यामध्ये पाणी टाकायचं आणि दोन ते तीन पाण्याने तांदूळ आपल्याला धुवून घ्यायचा आहे. तुम्ही कोणताही तांदूळ घेऊ शकता, कोलमचा घ्यायचा किंवा साधाही घेतला तरीही चालतो. मी इथे दोन तीन पाण्याने तांदूळ छान स्वच्छ धुवून घेतला. पाणी टाकायचं आहे तांदळामध्ये, अर्धा बोट बुडेल पाणी टाकायचं भात शिजण्यासाठी. चवीपुरतं मीठ टाकायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे, असं ढवळून घ्यायचं आहे. त्यानंतर कुकरमध्ये पाणी टाकायचं, डाळीचा डबा ठेवायचा, दुसरा डबा भाताचा ठेवायचा, त्यावर झाकण ठेवायचं आणि कुकरचं झाकण लावून घ्यायचं. तीन ते चार शिट्ट्या मध्यम आचेवर होऊ द्यायच्या आहे. कुकरच्या तीन ते चार शिट्ट्या झाल्या, डाळ छान शिजली आहे. चमच्याने छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. डाळीला आपण फोडणी देऊया. एक चमचा तेल टाकलं, तेल छान गरम झालं, अर्धा चमचा मोहरी टाकली, मोहरी छान तडतडली की वरण टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला जितकं घट्ट हवे असेल तितकं पाणी टाकायचं, चवीपुरतं मीठ टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं आहे. वरणाला छान उकळी आणायची. मी इथे साधंच वरण केलं. वरणाला छान उकळी आली आहे. वरण छान तयार झालं. मी इथे अर्धा तासापूर्वी तांदूळ भिजायला घातला होता, अर्धी वाटी. ते छान भिजला आहे. छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचा, पाणी टाकायचं, झाकण लावून मिक्सरला याला फिरवून घ्यायचं आहे. थोडं जाडसरच ठेवायचं आहे. तुम्ही इथे बासमती तांदूळ घेतला तरीही चालतो. या पद्धतीने बारीक करायचं. खीर करून घेऊया. पातेल्यामध्ये एक चमचा साजूक तूप टाकलं, त्यामध्ये काजू आणि बदामचे काप टाकले, थोडा खोबऱ्याचा किस टाकला, छान तुपामध्ये भाजून घ्यायचा आहे. अर्धा मिनिटभर छान भाजला, त्यामध्ये बारीक केलेला तांदूळ टाकून घ्यायचा, पाणी टाकायचं शिजण्यापुरतं. नंतर आपण यामध्ये दूध सोडणार आहोत. छान मिक्स करून घ्यायचं आहे, गोळे होऊ शकता. तांदूळ शिजवण्यासाठी तुम्ही दुधाचाही वापर करू शकता. मी ते थोडं पाणी वापरलं आहे. पाण्यामध्ये तांदूळ छान शिजवून घ्यायचा आहे. बघू शकता तांदूळ छान घट्ट झाला, शिजला आहे. अर्धा लिटर इथे दूध टाकायचं आहे. मी इथे दूध टाकून घेतलं. छान मिक्स करून घ्यायचं आहे, ढवळून घ्यायचं आहे. तुम्हाला खीर पातळ हवी असेल तर अजून दूध टाकलं तरीही चालतं, पण ही खीर दाटसरच छान लागते. साखर टाकायची आहे अर्धा कप आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. खिरीला एक उकळी आणायची.
खिरीला छान उकळी आली आहे. मिक्स करून घ्यायचं आहे चमच्याने. छान आपली खीर तयार झाली. स्वयंपाकामधला दुसरा पदार्थ आता तयार झाला. मी इथे छोटं मिक्सरचं भांडं घेतलं. पाच ते सहा हिरव्या मिरच्या टाकायच्या, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या टाकायच्या, अर्धा चमचा जिरं टाकायचं, थोडा गूळ टाकायचा, चिंच टाकायची, अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकायची, थोडासा खोबऱ्याचा किस टाकायचा. झाकण लावून याला कोरडं फिरून घ्यायचं. कोरडं जर बारीक होत नसेल तर थोडं एक दोन चमचा पाणी टाकून फिरवून घ्यायचं. ह्या पद्धतीने बारीक पेस्ट तयार करायची. आळूच्या पानाच्या वड्या करायच्या आहे. बेसन पीठ इथे दोन कप घेतलं आहे, ते टाकून घ्यायचं. बारीक केलेला मसाला टाकून घ्यायचा, थोडंसं पाणी टाकायचं, चवीपुरतं मीठ टाकायचं आणि पीठ आपल्याला छान भिजवून घ्यायचं आहे. हे पीठ जास्त घट्टही नसतं, जास्त पातळही नसतं. ह्या पद्धतीने असं पीठ भिजवायचं आहे. पीठ आपलं छान तयार झालं. मी इथे आळूचं पान घेतलं. हे आळूचं पान गावरान आहे, हायब्रिड नाहीये. जिभेला हे चरचर लागत नाही. ज्या आळूच्या पानांचे काड्या काळ्या असतात ना, ते गावरान असतं आणि हे पानं छोटे छोटे असतात, मध्यम साईजचे असतात. सर्व पानांना आपण हे पीठ लावून घेणार आहे. पहिल्या पानाला मी इथे पीठ लावून घेतलं. दुसरं पान असं उलटं ठेवायचं, त्यालाही आपण हे पीठ लावून घ्यायचं आहे. हे पान तुम्ही उलटं लावलं तरीही चालतं. तिसरंही पान आपण त्यामध्ये ठेवलं, पीठ लावून घ्यायचं आहे त्याला. आळूच्या पानाच्या वडीला गूळ आणि थोडी चिंच टाकली ना, छान चव येते, मस्त गोड आंबट लागते. आपण असे एकावर एक पाच ते सहा पानं लावून घेणार आहोत, म्हणजे वडी ही छान तयार होते, गोल आकार येतो वडीला. तुम्ही ही वडी सेपरेट सेपरेट केली तरीही चालते, दोन दोन पानाने तयार केली तरीही चालते. सर्व पानांना मी इथे पीठ लावून घेतलं. दोन्ही साईडने फोल्ड करून घ्यायचं आणि अशी गोल गोल वडी तयार करून घ्यायची आहे. चिटकत नसेल तर पीठ लावून घ्यायचं त्याला. हा स्वयंपाक जास्त मोठा असतो. आधीच एक दिवस आधीच त्याची तयारी करून ठेवायची. भाज्या छान खुडून ठेवायच्या, लसूण सोलून ठेवायचा, म्हणजे दुसऱ्या दिवशी झटपट हा स्वयंपाक तयार होतो. वडी मी इथे गोल करून घेतली.
वड्या आपल्याला वाफून घ्यायच्या आहे. चाळणीमध्ये ठेवूया. गॅसवर कढईमध्ये पाणी आधीच गरम करायला ठेवलं होतं. चाळणी ठेवायची, झाकण ठेवायचं आणि दहा मिनिटं छान वाफ काढून घ्यायची आहे. दहा मिनिटानंतर चेक करूया. वड्या छान आपल्या तयार झाल्या. थंड होऊ द्यायच्या आहे. आपण आता थापी वडी तयार करूया. पातेल्यामध्ये एक चमचा तेल टाकलं, अर्धा चमचा जिरं टाकलं. जिरं छान तडतडल्यावर लसूण आणि मिरचीचा ठेचा टाकला, एक दोन चमचे. छान परतून घ्यायचा एक मिनिटभर. छान परतला, त्यामध्ये हळद टाकायची. हळद पण छान परतून घ्यायची आहे. मसाला छान परतला, त्यामध्ये पाऊण वाटी इतकं पाणी टाकत आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं आणि छान उकळी आणायची आहे. मी इथे एक वाटी बेसन पीठ वापरणार आहे, त्यामुळे पाऊण वाटी मी इतकं पाणी टाकलं. छान उकळी आली पाण्याला आणि पीठ टाकून घ्यायचं आहे. पकडीनं धरलं आणि छान चमच्याने एकसारखं हलवत गिठोळ्या मोडत आपल्याला हे मिक्स करायचं आहे. हे असं पिठलं तयार होतं घट्टसर. ह्या पद्धतीने आपल्याला दाटसर असं शिजून घ्यायचं आहे. एकसारखं हलवायचं, गिठोळ्या न होता छान मिक्स करायचं आहे. दोन मिनिटांमध्ये छान असं मिक्स होऊन जातं ते. छान शिजलं, त्यावर झाकण ठेवायचं आहे आणि कमी गॅसवर एक तीन ते चार मिनिट होऊ द्यायचं आहे. तोपर्यंत आपण वडी थापण्यासाठी मोठ्या ताटाला तेल लावून घेणार आहोत. तेल असं लावून घ्यायचं सर्व ताटाला. ही तयारी आधीच करायची म्हणजे गरमागरम ते थापल्या जातं. छान शिजलं आहे, चेक करूया. सर्व पिठलं मी ताटावर टाकून घेतलं. गरम आहे, हाताला चटके लागू शकतात. पाण्यामध्ये हात बुडायचा आणि असं थापून घ्यायचं. एकसारखं असं गोळा तयार करायचा आणि पटापट याला थापून घ्यायचं आहे. खूप गरम असतं हे. पाण्यामध्ये हात बुडवायचा आणि थापायचं. गावाकडे हा स्वयंपाक जास्त प्रमाणामध्ये केला जातो. एक एक किलोचं ही पाटवडी तयार केली जाते. ह्याच पद्धतीने अशीच थापल्या जाते गरमागरम याच्यामध्ये. खूप गरम आहे. हाताला मी पाणी लावून इथे थापून घेतली. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि थापून घ्यायची. ह्या पद्धतीने मी इथे ह्या साईजची पाटवडी थापून घेतली आहे. खोबऱ्याचा किस टाकून घ्यायचा, मस्त लागतो. आणि असं दाबून घ्यायचा, थंड होऊ द्यायची आहे. अजून जरा गरम आहे, एक अर्धा तास आपण वाट बघूया. अर्धा तासानंतर छान थंड झालं, पाटवडी आपण कापून घेणार आहोत. मी इथे कटरने कापत आहे, चाकून कापलं तरीही चालतं. तुम्हाला लहान मोठ्या ज्या आकाराच्या पाहिजे असेल त्या आकाराच्या तुम्ही इथे कापू शकता.
या स्वयंपाकाची पूर्वतयारी केली ना, हा स्वयंपाक दोन तासामध्ये तयार होतो. पाटवडी मी इथे छान कापून घेतली, तुम्हाला दाखवते. ह्या पद्धतीने मस्त तयार झाली आहे. ह्यापेक्षा तुम्ही पातळही करू शकता, पण मी थोडंसं जाड ठेवले आहे. छान अशा पातोड्या तयार झाल्या. आळूवडी ही थंडी झाली, चाकूने आपण छोटे छोटे पीस कापून घेऊया. ह्या पद्धतीने मी इथे कापून घेतल्या. बघू शकता कापल्यानंतर छान गोल तयार दिसत आहे. पॅनमध्ये मी इथे तेल टाकलं, तेल छान गरम झालं, त्यावर ह्या सर्व वड्या सोडल्या. डीप फ्रायच करणार आहे, तेलामध्ये मी तळून नाही घेणार आहे. या ह्या पद्धतीने अशा कमी तेलामध्ये फ्राय करून घ्यायच्या. छान तळल्या आहेत, काढून घेऊया. आपली इथे आळूवडी ही तयार झाली ह्या पद्धतीने. आता कढीची तयारी करूया. मोठं मिक्सरचं भांडं घेतलं, अर्धा कप दही घेतलं आहे, त्यामध्ये दोन ते तीन चमचे बेसन पीठ टाकलं, लसूण आणि हिरवी मिरचीचा दोन चमचे ठेचा टाकला, पाऊण टीस्पून इतकी हळद टाकली, चवीपुरतं मीठ टाकलं, पाणी टाकायचं, झाकण लावून मिक्सरला याला फिरवून घ्यायचं आहे. कढईमध्ये दोन चमचे तेल टाकलं, मोहरी टाकायची, जिरं टाकायचं, जिरं छान तडतडू द्यायचं, कढीपत्ता टाकायचा, कढीपत्ताही छान तळून घ्यायचा, छान चमच्याने मिक्स करूया. कढीपत्ता पण छान परतून घेतला. त्यामध्ये आपण तयार केलेलं दह्याचं मिश्रण टाकून घ्यायचं, पाणी टाकायचं, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. तुम्हाला पातळ घट्ट जशी हवी असेल तशी कढी करू शकता. त्यामध्ये अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकायची आणि छान ढवळून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. एक छान कढीला उकळी आणूया. मस्त उकळी आली आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. छान अशी कढी तयार झाली. आपल्याला आता ह्या चार भाज्या तयार करायच्या आहे. दोन कारले मी रात्रीच वाफून ठेवले होते. भेंडी घेतली, गवार घेतली आणि चक्की घ्यायची आहे. सर्वात आधी आपण भेंडी तयार करूया. पॅनमध्ये तेल टाकलं, तेल छान गरम झाल्यावर जिरं टाकायचं, जिरं छान तडतडू द्यायचं, भेंडी टाकायची, त्यामध्ये अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकायची, थोडीशी हळद टाकायची, मीठ टाकायचं आणि छान मिक्स करायचं आहे. मी ह्या भाज्या एक दिवस आधी चिरून ठेवल्या होत्या, म्हणजे झटपट भाज्या तयार केल्या जातात. छान मिक्स झाला आहे. झाकण ठेवायचं दोन ते तीन मिनिट. दोन ते तीन मिनिटांनंतर चेक करूया. भेंडी आपली छान तयार झाली आहे. ही भेंडी अशीच तयार केली जाते साध्या पद्धतीने. एका प्लेटमध्ये काढून घेऊया. त्याच पॅनमध्ये एक चमचा तेल टाकलं, मोहरी टाकायची, जिरं टाकायचं आणि छान तडतडू द्यायचं आहे. त्यानंतर गवार टाकायची, छान परतून घ्यायची आहे तेलामध्ये. गवार छान परतल्यावर लाल मिरची पावडर टाकायची, हळद टाकायची, थोडा शेंगदाण्याचा कूट टाकायचा, मीठ टाकायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. छान मिक्स झालं आहे. झाकण ठेवायचं आणि तीन ते चार मिनिट कमी गॅसवर छान शिजू द्यायची आहे. पाणी टाकायची अजिबात गरज नाही, वाटलं तर टाका एक दोन चमचे. दोन ते तीन मिनिटांनंतर चेक करूया. भाजी आपली गवारची छान तयार झाली. प्लेटमध्ये काढूया. त्याच पॅनमध्ये अजून एक चमचा तेल टाकलं, मोहरी टाकायची, जिरं टाकायचं, छान तडतडू द्यायचं आहे. लसूण आणि हिरवी मिरचीचा एक चमचा ठेचा टाकायचा, छान परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. थोडासा कढीपत्ता टाकायचा आणि चक्की टाकून घ्यायची आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं आणि छान परतून घ्यायचं आहे. थोडीशी हळद टाकायची आणि मिक्स करायचं, झाकण ठेवायचं. दोन ते तीन मिनिट छान शिजू द्यायचे आहे. दोन ते तीन मिनिटांनंतर चेक करूया. चक्की छान शिजली आहे. एका प्लेटमध्ये काढून घ्यायची. त्याच पॅनमध्ये एक चमचा तेल टाकलं, मोहरी टाकायची, जिरं टाकायचं आणि वाफवलेलं कारलं टाकायचं. अर्धा चमचा गरम मसाला टाकायचा, थोडीशी लाल मिरची पावडर टाकायची, हळद टाकायची, चवीपुरतं थोडं मीठ टाकायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. छान मिक्स झालं आहे. एक दोन मिनिट छान वाफ काढून घ्यायची. मी हे रात्रीच वाफवून घेतलं होतं, त्यामुळे कारलं लगेचच तयार झालं. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. कारल्याची भाजी छान तयार झाली. आपल्याला आता रशी तयार करायची आहे, आमटी तयार करायची. त्यासाठी पॅनमध्ये मी इथे एक उभा चिरलेला कांदा टाकला, त्यामध्ये तेल टाकायचं आणि छान परतून घ्यायचा आहे कांदा. आपल्याला हा लाल होईपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. चार ते पाच मिनिटांमध्ये कांदा छान लाल होतो. चार ते पाच मिनिटांमध्ये बघू शकता कांदा आपला छान लाल झाला आहे. त्यामध्ये तीन मोठ्या लाल मिरच्या टाकल्या, किसलेलं खोबरं टाकायचं, एक चमचा तीळ टाकायची, तेजपत्ता टाकायचा, दोन लवंगा, दोन मिरे आणि दालचिनी टाकायची. मी जास्त इथे गरम मसाला वापरला नाहीये आणि छान भाजून घ्यायचा आहे दोन ते तीन मिनिट कमी गॅसवर. त्यामधलं खोबरं छान लाल होऊ द्यायचं आहे. दोन ते तीन मिनिटांनंतर मसाला छान भाजला, थंड होऊ द्यायचा. थंड झाल्यानंतर मोठं मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये हा मसाला टाकायचा आहे. कांदा तुम्ही एक दिवस आधी भाजून ठेवला तरीही चालतो, म्हणजे लवकर भाजी तयार होते.
लसूण आणि आलं टाकून घ्यायचं. दोन चमचे मी इथे फुटाणे वापरत आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची, झाकण लावायचं. आवश्यक असेल पाणी टाकून मसाला छान बारीक वाटून घ्यायचा आहे. कढाईमध्ये तीन मोठे चमचे तेल टाकलं. गॅस मी इथे एकदम कमी ठेवला आहे. एक चमचा लाल मिरची पावडर टाकायची, एक चमचा गरम मसाला टाकायचा, पाऊण टीस्पून हळद टाकायची, एक चमचा धनी पावडर टाकायचं आणि छान परतून घ्यायचा आहे मसाला सर्व. कढाई ही स्टीलची आहे, इथे गॅस बंद केला तरीही चालतो कारण तिखट जळू शकतं. बारीक केलेला मसाला टाकायचा आणि छान मिक्स करायचा आहे, परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. एक दोन मिनिट मसाला छान परतून घ्यायचा आहे. पाणी सोडायचं. तुम्हाला जेवढी दाटसर पातळ भाजी हवी असेल आमटी त्या पद्धतीने त्याच्यामध्ये पाणी सोडायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं. आमटी आपल्याला कमी गॅसवर होऊ द्यायची आहे. तर ह्या पद्धतीने आमटी ही तयार झाली. भाद्रपद महिन्यातील पितृपक्षाचं संपूर्ण जेवणाची थाळी मी इथे तुम्हाला दाखवली. नक्की तयार करून बघा आणि कमेंट करून सांगा तुमच्याकडं कोणते पदार्थ केले जातात. आणि हो, हा व्हिडिओ कुठून बघत आहात कमेंटमध्ये नक्की सांगा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ज्योतिस किचनला नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या कमेंट आणि लाईकमुळे, शेअरमुळे मला प्रोत्साहन मिळतं. शेजारचं बेल आयकॉन बटन आहे त्याला क्लिक करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन पारंपरिक पद्धतीने तयार केलेल्या रेसिपीसोबत. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.